बातमी आहे राज ठाकरेंच्या एका विधानाची. मराठी येत नसेल तर थेट कानफडात लावा असे आदेशच राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिले. हिंदी भाषिकांच्या मराठी द्वेषावरून raj thackeray संतापले. राज्यातील प्रत्येक बँकेत मराठी भाषा वापरतात की नाही हे तपासा असं आवाहन सुद्धा राज ठाकरेंनी केलं.
मराठी भाषेला विळखा पडतोय आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. आम्हाला सांगता इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. फालतू देश बीश सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत.